मित्रांनो, तुम्हाला मी माझ्या काजूंच्या झाडाचा एकाच झाडाचा मी फोटो दाखवतो, व्हिडिओ दाखवतो. तर तुम्ही जरा व्यवस्थित बघा हे कुठं कसं धरलेत काजू आणि कसे काजू असतात ते तुम्ही बघा. तुम्हाला लक्षात येईल की काजूच्या झाडापासून काय फायदा आहे तो. हे बघा, पुरं जमिनीवरती फांद्या आहेत त्याच्या. आणि काजूंचे बघितलं ना घर तुम्ही, तुम्हाला माहिती पडेल की कसं काय असतात काजू. म्हणजे ते गाव कोकणातले लोक आहेत त्यांना सगळ्यांना माहिती आहेच, पण तुम्हाला ज्यांनी बघितले नसेल त्यांना मी दाखवतो. पुऱ्या जमिनीवरती फांद्या येऊन त्याच्या पुऱ्या जमिनीवरती काजू धरले त्याचे. हे बघा, असं आहेत काजू सगळे. तर धरले, काही पिकतायत, काही धरतायत नवीन नवीन. कुठं कसं आहे, मला वरती चढायची किंवा काही गरजच नाही, खाली पडलेलं आम्ही फक्त जमवतो. हो.